तर गणितातल्या पहिल्या प्रकरणातील स्वाध्याय 1.5 आपण पाहू. त्यातलं पहिलं उदाहरण आहे 2,02,000 याला अंकात लिहिल्यास ती पुढील प्रमाणे असेल. 2,02,000. त्यावेळेस काय करायचं, अशी संख्या लिहायची असेल तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष अशा प्रकारे मांडून घ्यायचं, म्हणजे चुकण्याचे चान्सेस कमी असतात. बघा 2 लाख म्हणजे लाखच्या याच्यात 2 लिहायचं आणि पुढं काय विचारले 2,000 म्हणजे इथं 2,000 लिहायचं. आता बाकी कुठं काहीच नाही म्हणजे शून्य मांडून टाकायचं. म्हणजे पहा 2,02,000 ही संख्या अशी लिहायला, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचं उदाहरण आहे 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती. आता पहा हा एकक स्थानावर आहे 3 आणि पुढचा 3 जो आहे तो हजार स्थानावर आहे, यांच्या स्थानिक किमतीतला फरक बघू. आता 3ची पहिल्या हजार स्थानावरच्या 3ची स्थानिक किंमत झाली 3,000, एकक स्थानच्या 3ची स्थानिक किंमत झाली 3, 3,000 मधून 3 गेले तर 2,997 हे त्याचं उत्तर, ऑप्शन क्रमांक 1. पुढचं तिसरं उदाहरण पाहू. 47,569 या संख्येतील दस सहस्त्र म्हणजे 10,000 स्थानचा अंक कोणता. दस सहस्त्र म्हणजे 10,000 स्थानचा अंक कोणता. एकक, दशक, शतक, हजार. हजारला दुसरं नाव आहे बघा सहस्त्र आणि 10,000ला नाव आहे दस सहस्त्र. मग दस सहस्त्र स्थानचा अंक कोणता विचारले तर दस सहस्त्राचा अंक आहे 4, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 44,444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आहे. बघा यात विचारले दशक स्थानच्या, ह्या एकक आणि हा दशक म्हणजे दशक स्थानच्या 4ची आणि सहस्त्र स्थानच्या 4ची, सहस्त्र म्हणजे हजार स्थानच्या 4चे, यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. आता पहा हजार स्थानच्या 4ची स्थानिक किंमत येणार 4,000 आणि दशक स्थानच्या 4ची स्थानिक किंमत येणार 40. 4,000 प्लस 40 म्हणजे 4,040 हे त्याचं उत्तर येणार, स्थानिक किमतीची बेरीज, पर्याय क्रमांक 2. हा पाचवं उदाहरण पाहू आपण. 56,84,321 या संख्येतील 8 व 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता. तर पहा ही संख्या आहे 56,84,300. बघा 56,84,321 ही संख्या आहे, त्याच्यामधील 8 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतला फरक. 8 ची स्थानिक किंमत झाली 80,000, तर इथं लिहू आपण 8 ची स्थानिक किंमत झाली 80,000. त्याचप्रमाणे 3ची स्थानिक किंमत झाली 300. यांच्यातला फरक विचारलाय. फरक म्हणलं की वजाबाकी करायची, 0 मधून 0 गेला 0 0, 10 मधून 3 गेले 7, इथं 9 राहिले 9, इथं 7 राहिले, 79,700, पर्याय क्रमांक 1.
सहावं उदाहरण आहे, 18,759 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वात अधिक आहे? मूल्य म्हणजेच किंमत. स्थानिक किंमत सर्वात जास्त कोणत्या अंकाची आहे? तर पहा, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. मग सर्वात जास्त स्थानिक किंमत कोणत्या स्थानाची असेल तर 10,000 स्थानची. मग 10,000 स्थानावर जो कोणता अंक आहे तो 1 आहे, त्याची किंमत सर्वात जास्त आहे. पर्याय क्रमांक 1. स्वाध्याय 1.5 मधलं शेवटचं उदाहरण पाहू आपण, सातवं. 9, 8 आणि 0 या अंकांचा उपयोग करून, तर पहा इथं टीप दिली कंसामध्ये की अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल तर, म्हणजे अंक डबल वापरण्याची परवानगी नाही, तर अशा वेळेस किती 3 अंकी संख्या तयार होतील? एकदाच वापरायची ती, पुनर्वापर करायचा नाही, म्हणजे पुन्हा वापरायचा नाही. पहा याच्यापासून 3 अंकी संख्या अशा किती तयार होतील? तर आपण संख्या 3 अंकी बनवू. पहिले 9 पासून तयार करू, 980. दुसरी संख्या झाली 908. पुढं 8 पासून तयार करू, 890. चौथी संख्या झाली 809. मग एवढ्या संख्या तयार होतील. मग 1, 2, 3, 4. म्हणजे जर 3 अंक असतील तर 6 संख्या तयार होतात, परंतु 0 असल्यामुळे फक्त 4 संख्या तयार होतात. तर याच्यामध्ये पर्याय पहिला होता बघा 4, हे ह्याचं आन्सर. तर पहा आज या ठिकाणी आपण स्वाध्याय 5 पाहिलेला आहे. धन्यवाद.
Subscribe my channel.